हॅलो, नमस्कार माझ्या रणरागिणींनो, तुम्हा सर्वांच्या आपल्या लाडक्या the AK अकॅडमीच्या प्लॅटफॉर्मवरती मी ए जी पाटील पुन्हा एकदा हृदयाच्या तळापासून स्वागत करतोय. तर आजच्या लेक्चरमध्ये आपण ICDS आणि पोषण आहार या संदर्भात अत्यंत सुंदर अशा प्रश्नांचं स्पष्टीकरण इथे बघणार आहे. पण त्याआधी ज्या कोणी आपल्या भगिनी आपल्या चॅनलवरती नवीन असाल त्यांनी चॅनल एकदा सबस्क्राईब करा, व्हिडिओला एकदा लाईक करायचे आणि आपल्या ज्या कोणी फ्रेंड्स असतील, ज्या कोणी भगिनी असतील, ज्या अंगणवाडीसाठी तयारी करताय त्यांच्यापर्यंत लिंक नक्कीच शेअर करायची आहे. तर चला मग वेळ वाया न घालता आपण आपल्या लेक्चरला सुरुवात करूया. आणि यामध्ये पहिला क्वेश्चन आपल्यासमोर आलाय, राष्ट्रीय बाल स्वास्थ्य कार्यक्रम टिंबटिंब या दिवशी सुरू झाला किंवा याची सुरुवात कधी झालेली आहे राष्ट्रीय बाल स्वास्थ्य कार्यक्रम? तर भगिनींनो, दोन हजार चार साली भारतामध्ये निवडणुका झाल्या लोकसभेच्या आणि दोन हजार चार ला मनमोहन सिंग नावाचं सरकार आलं आणि या मनमोहन सिंग सरकारने दोन हजार चार पासून ते जवळपास चौदा दोन हजार चौदा पर्यंत म्हणजे तब्बल दहा वर्ष आपलं कार्य सांभाळलेलं आहे. दोन हजार चार ला, त्यानंतर दोन हजार नऊ ला सुद्धा मनमोहन सिंग यांचं सरकार आलं होतं आणि लोकसभेच्या पहिल्या महिला अध्यक्ष मीरा कुमारी यांना मान भेटला होता. तर याच कार्यकाळामध्ये म्हणजे मनमोहन सिंग यांच्या कार्यकाळामध्ये राष्ट्रीय बाल स्वास्थ्य कार्यक्रमाची सुरुवात झालेली आहे. मग आपल्याला जर विचारलं या कार्यक्रमाची जेव्हा सुरुवात झाली त्याला आपण आर बी एस के असं म्हणतो, त्यावेळेस आपल्या भारताचे पंतप्रधान कोण होते? तर त्यावेळेस भारताचे पंतप्रधान होते मनमोहन सिंग. ओके, मग हा कार्यक्रम कधी सुरू झालाय? तर हा कार्यक्रम सुरू झालाय सात फेब्रुवारी दोन हजार तेरा या दिवशी. सात फेब्रुवारी दोन हजार तेरा ला या कार्यक्रमामध्ये प्रमुख लक्ष कुणाकडे आहे? तर प्रमुख लक्ष जर आपण म्हटलं ना, ज्या बालिका सात ते अठरा वर्षापर्यंतच्या आहेत या बालकांकडे यांचं प्रमुख लक्ष आहे. ओके, कोणत्या वयोगटामध्ये यांचं प्रमुख लक्ष आहे? तर सात झिरो ते अठरा वयोगटात यांचं काय प्रमुख लक्ष मैत्रिणी आपल्याला बघायला भेटतंय. तो पॉईंट काय करायचा लक्षात ठेवायचा. त्यानंतरला क्वेश्चन नंबर दुसरा अत्यंत सुंदर क्वेश्चन आहे, आर बी एस के अंतर्गत कोणत्या प्रमुख चार प्रकारच्या आरोग्य समस्यांवर लक्ष दिले जाते? कोणत्या चार समस्यांवर लक्ष दिले जाते? आजार, कुपोषण, अपंगत्व, संसर्ग, आजार, विकृती, कमतरता, विकासातील अडथळे, विकृती, संसर्ग, रोग प्रतिकार शक्ती, अपघात आणि फक्त कुपोषण आणि संसर्ग. तर मी तुम्हाला आता सांगितलंय यो कार्यक्रम कुणासाठी तयार चालू झालाय? तर हा कार्यक्रम चालू झालाय झिरो ते अठरा वयोगटातील बालकांसाठी. ओके, मग यांची शरीराची वाढ होणे, आहे की नाही? यांच्यामध्ये जी कमतरता आहे ती दूर करणे, यांच्यामध्ये जो आजार आहे त्यावरती निदान करण्यासाठी किंवा तो आजार यांना होऊ नये यासाठी काय केलं जाते, प्रयत्न तिथं केला जातो. म्हणून याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार, आजार विकृती, सॉरी ऑप्शन क्रमांक दोन, आजार विकृती, कमतरता, विकासातील अडथळे. त्यानंतर क्वेश्चन नंबर तिसरा आहे, आरबीएसके अंतर्गत बालिकांची तपासणी कुठे केली जाते? ज्या लहान लहान बालिका आहेत त्यांची तपासणी कुठे केली जाते? तर आपल्याला सर्वांना माहिती आहे झिरो ते सहा वयोगटातील जे बालक आहेत हे बालक आपल्याला कुठे बघायला भेटतात? अंगणवाडीमध्ये बघायला भेटतात. अंगणवाडीमध्ये यांची तपासणी केली जाते. त्याचबरोबर जी मराठी शाळा आपल्याकडे असती त्या शाळेमध्ये देखील यांची तपासणी केली जाते. कुठे? अंगणवाडी शाळा. झिरो ते सहा बालकांची अंगणवाडीमध्ये, त्यानंतरला सहा पासून ते अठरा पर्यंत यांची कुठं शाळेमध्ये तपासणी तिथे केली जाते. म्हणून या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे शाळा व अंगणवाडी, ऑप्शन क्रमांक बी. आता महत्वाची गोष्ट, ज्या रणरागिणी अंगणवाडी सुपरवायझर किंवा अंगणवाडीच्या एक्झामची तयारी करत असाल तर तुमच्यासाठी आपण सुंदर अशी बॅच सुरू केली आहे. यामध्ये मराठी व्याकरण, इंग्रजी व्याकरण, सामान्य ज्ञान, गणित बुद्धिमत्ता, कॉम्प्युटर, पोषण आहार आणि I C D S या सर्व घटकांचे लेक्चर असणारे. महत्वाची गोष्ट ही पोषण आहार आणि I C D S याचे सर्व लेक्चर हे तुम्हाला अपडेटेड नवीन लेक्चर भेटणार आहे. या बॅचची फी आहे नाईन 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 म्हणजे ट्रिपल नाईन, नऊशे नव्याण्णव रुपये फी आहे. परंतु ज्या शंभर पहिल्या भगिनी ऍडमिशन घेतील, नवीनच बॅच आपण सुरू केली आहे, त्या भगिनीसाठी बॅच फक्त आणि फक्त आठशे रुपयात भेटणार आहे. वीस टक्के डिस्काउंट तुम्हाला या बॅच वरती भेटेल. ज्यांना बॅच घ्यायची आहे आत्ताच आपली the AK अकॅडमीची ऍप डाउनलोड करा. अधिक माहितीसाठी त्र्याण्णव सत्तर सत्तर सहासष्ट एकोणऐंशी या नंबरवर तुम्ही मला कॉल किंवा मेसेज करू शकतात. ही बॅच अनलिमिटेड यूज आहे. एक लेक्चर तुम्ही किती वेळा पाहू शकतात. संपूर्ण रेकॉर्डेड स्वरूपाची बॅच आहे, तुम्ही तुमच्या वेळेनुसार लेक्चर करू शकतात. ओके, मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान, गणित, बुद्धिमत्ता, कॉम्प्युटर हे लेक्चर कव्हर झालेत. पोषण आहार आणि आयसीडीएसचे नवीन लेक्चर सुरू आहेत. नवीन रिलेटेड आपण म्हणतो ना, करंटच्या ज्या योजना आहेत त्याला त्याचा आधार घेऊन आपण हे लेक्चर काय करत आहोत, त्याच्यामध्ये अपडेट करत आहोत. त्यामुळे एकदम सुंदर अशी येणाऱ्या एक्झामसाठी तुम्हाला ही बॅच असणार आहे. ज्यांना बॅच घ्यायची आहे आत्ताच ऍप डाउनलोड करा. प्लस या बॅच मध्ये तुम्हाला पोषण आहार आणि आयसीडीएसचे दररोज एक सराव पेपर देखील आपण पुढच्या आठवड्यापासून तिथे तुम्हाला देणार आहे. प्रत्येक टॉपिक वरती तुमचे सराव पेपर तयार करून घेतले जाणार आहे. ओके, तर अशी सुंदर बॅच तुमची असणार आहे. ज्यांना बॅच घ्यायची आहे या नंबरवर तुम्हाला कॉल करू शकतात किंवा डायरेक्ट ऍप डाउनलोड करून तिथे पेमेंट करू शकतात. घरेलू हिंसाचारापासून महिलांना संरक्षण मिळावं यासाठी कायदा कधी अस्तित्वात आला? घरेलू हिंसाचारासाठी महिलांना संरक्षण मिळावं. ओके, दोन हजार तीन, दोन हजार चार, दोन हजार पाच की दोन हजार सहा? तर हा कायदा आहे दोन हजार पाचचा. आता दोन हजार पाचचा जर आपण विचार केला तर दोन हजार पाच ला आणखी एक कायदा लागू झालाय, माहिती अधिकार नियम, माहिती अधिकार अधिनियम.
माहिती अधिकार अधिनियम आरटीआय आपण त्याला म्हणतो, अधिनियम हा सुद्धा दोन हजार पाचचाच आहे. माहिती अधिकार अधिनियम आरटीआय कधीचा आहे? दोन हजार पाचचा आहे. आता घरेलू हिंसाचार म्हणजे काय? घरामध्ये महिलांना ज्या पद्धतीने वागणूक दिली जाते त्यांच्यावरती जो हिंसा केला जातो मग त्याला आपण म्हणतो शारीरिक, ओके, त्यानंतरला मानसिक, त्यानंतरला आर्थिक. आर्थिक मध्ये खर्चायला तिला पैसेच न देणं, त्यानंतरला तिला संपत्ती तू नाहीचे बुवा, ही संपत्ती तू नाहीचे असे काय करणं, तिला विरोध करणं, आणि त्यानंतरला तिला जे काही कमवलंय ओके त्यावर नियंत्रण ठेवणं. ओके, तू आता समजा काय करते, जॉब करते, मग तू जॉब करून तुला तीस हजार रुपये पेमेंट येतंय, मग ते तीस हजारापैकी तू तीसचे तीस काय करायचे, घरी द्यायचे. ओके, त्यावर नियंत्रण ठेवणं, तिच्या कमाईवर नियंत्रण ठेवणं, तिला संपत्ती तो हा वाटाच नाही अशी तिचा मानसिक छळ करणं, आर्थिक छळ करणं, त्यानंतर तिला खर्च खर्चण्यासाठी पैसे न देणं, शारीरिक, मानसिक, आर्थिक अशा आपण म्हणतो ना मानसिक छळाला कंटाळलेल्या महिलांना साठी त्यांना संरक्षण मिळावं म्हणून हा कायदा आहे. ओके, मग या कायद्यासाठी अर्जदार कोण आहे? अर्ज कोण करू शकतं? पीडित महिला. अर्जदार कोण आहे? पीडित महिला अर्ज करू शकतात. ज्या महिलांना इथे संरक्षण हवंय त्या महिला अर्ज करू शकतात. मग हे संरक्षण कोण देईल हाही क्वेश्चन तुम्हाला विचारलाय. या कायद्याअंतर्गत संरक्षण देण्याचा अधिकार कोणाला आहे? तर या कायद्याअंतर्गत संरक्षण देण्याचा अधिकार आहे फौजदारी न्यायालयाला. न्यायालय पण कोणतं आहे ते? जिल्हा फौजदारी न्यायालय. अठराशे सतराशे बहात्तर साली हे जिल्हा फौजदारी न्यायालय स्थापन झालेले. कधी? सतराशे बहात्तर साली जिल्हा फौजदार न्यायालयाची स्थापना आहे सतराशे बहात्तर ला इंग्रजांच्या काळात. पण त्यावेळेस या फौजदार न्यायालयाचा जो अध्यक्ष होता ना तो भारतीय व्यक्ती होता. त्यानंतर ते पुढे जाऊन सतराशे ऐंशी ला बंद पण झालं आणि पुन्हा काय झालंय, सुरू झालेलं आहे. तर या फौजदारी न्यायालयामध्ये जो न्यायाधीश असतो त्याची नियुक्ती राज्यपालामार्फत केली जाते. जिल्हा फौजदार न्यायालयामध्ये महिला काय करू शकते, अर्ज करू शकते आणि तिथून आपल्याला संरक्षण मिळवू शकते. घरेलू हिंसाचारापासून महिलांना संरक्षण खालीलपैकी कुठे दिलं जातं? फौजदारी न्यायालयामध्ये. महिला अर्ज कुठे करू शकते? फौजदारी न्यायालयामध्ये. ओके, महिला कोणत्या गोष्टीला कंटाळून? मानसिक छळाला कंटाळून, त्यानंतर आर्थिक छळाला कंटाळून, शारीरिक छळाला कंटाळून महिला काय करू शकते? या कायद्यानुसार न्यायालयाकडे अर्ज करू शकते. दोन हजार पाचचा हा कायदा आपला आहे. दोन हजार पाच पंचावन्न झाली ते चुकून. दोन हजार पाचच्या कायद्यानुसार घरेलू संबंध याचा अर्थ काय होतो? घरेलू संबंध म्हणजे काय? आपला दोन हजार पाचचा कायदा म्हणजे घरेलू संबंध संदर्भात आहे ना, मग नेमक्या याचा अर्थ काय आहे? तर बघा, याचा अर्थ होतो रक्त संबंध, विवाह, नाते किंवा सहवास यावर आधारित नाते. ओके, यापासून छळ निर्माण झाला असेल तर, म्हणजे ऑप्शन क्रमांक तीन ह्या प्रश्नाचे योग्य उत्तर आपल्याला इथे भेटलेलं आहे. क्वेश्चन नंबर सहावा, सुंदर क्वेश्चन आहे, बघूयात कोण याचं योग्य उत्तर देतं. खालीलपैकी कोणत्या कृत्याला लैंगिक शोषण मानले जाऊ शकते? तर अवांछित स्पर्श, अपमानास्पद शब्द वापरणे, लैंगिक मागण्यात लादणे, वरील सर्व. ओके, तर वरील सर्व ऑप्शन क्रमांक चार याही प्रश्नाचं उत्तर आहे. हाही दोन हजार पाचच्या कायद्याअंतर्गत आहे. घराबाहेरील नव्हे तर घरातल्या हिंसाचाराविरोधात महिलांना संरक्षण देणारा कायदा कोणता आहे? काय म्हटलंय? घराबाहेरील नव्हे तर घरातल्या हिंसाचाराला विरोधात, घरातील जो हिंसाचार महिलांवर जो होतोय त्याला विरोधात महिलांना संरक्षण देणारा कायदा कोणता आहे? महिला व बाल संरक्षण कायदा दोन हजार पाच. कोणता आहे? महिला व बाल संरक्षण कायदा दोन हजार पाच. यो महिला आणि बाल संरक्षण कायदा यासाठी अर्जदार कोण आहे? पीडित महिला आहे. ज्या महिलेची शारीरिक मानसिक छळ झालेला आहे, शारीरिक छळ झाला, मानसिक छळ झाला, आर्थिक छळ झाला, लैंगिक छळ झाला, सामाजिक छळ झाला. ओके, पहा का किती आहे? सामाजिक छळ झालेला आहे, आर्थिक छळ झालेला आहे, आर्थिक, त्यानंतर लैंगिक, लैंगिक, आर्थिक, सामाजिक, ओके, मानसिक या छळांनाही महिला कंटाळलेली आहे. ओके, शारीरिक, मानसिक, आर्थिक, लैंगिक, सामाजिक. ओके, या छळांना जेव्हा महिला कंटाळते तेव्हा महिला काय करते? काय पराऊ आपल्या हिंसाचाराविरोधात, कोण घराबाहेरील नव्हे तर घरातल्या बघा, घरातल्या लोकांच्या विरोधात काय करते? खटला भरवते. मग हा खटला कोणाकडे भरणार? तर महिला संरक्षण अधिनियम कायदा दोन हजार पाचचा जो आहे या कायद्यानुसार हा जर खटला तुम्हाला टाकायचा असेल ना तर हा खटला तुम्ही टाकणार आहे संरक्षण अधिकाऱ्याकडे. म्हणजे जी महिला अर्ज करणार आहे तो अर्ज कोणाकडे करायचा आहे तुम्हाला? संरक्षण अधिकाऱ्याकडे करायचा आहे. संरक्षण अधिकारी, संरक्षण अधिकाऱ्याकडे तुम्ही आपल्याला काय करू शकते? संरक्षण मागू शकतात. मग संरक्षण अधिकारी काय करतो? एकतर तुम्हाला कुठेतरी एखाद्या सोयीस्कर घरामध्ये संरक्षण देऊ शकतात किंवा तुम्ही डायरेक्ट याच्याकडे अर्ज करून मग तिथे येऊन तुम्हाला त्या लोकांना समजून सांगितलं जाईल, बुवा असं नका करू, तसं नका करू. मग नाही ऐकलं तर मग पुढे माहिती आहे कार्यक्रम वेगळा असतो. या संरक्षण अधिकाऱ्याची नियुक्ती कोण करतं? तर याची नियुक्ती करतात राष्ट्रपती. कोण करतं? राष्ट्रपती. राष्ट्रपती याची नियुक्ती करतात डायरेक्ट.
संरक्षण अधिकाऱ्याची नियुक्ती कोण करतं? राष्ट्रपती. तोही पॉइंट आपल्यासाठी गरजेचा आहे. त्यानंतर आयसीडीएस वरती क्वेश्चन आहे. आयसीडीएस योजनेचा मुख्य उद्देश खालीलपैकी कोणता आहे? आता माझ्या भगिनी आहेत त्यांनी मला काय करायचं, कमेंट बॉक्समध्ये एका प्रश्नाचं उत्तर द्यायचं. आयसीडीएसचं पूर्ण रूप काय आहे? आयसीडीएस महात्मा गांधी यांच्या एकशे सहाव्या जयंतीनिमित्त, महात्मा गांधी यांची जयंती कधी असते? दोन ऑक्टोबरला अहिंसा दिन आपण पाळतो. दोन ऑक्टोबरला यो आयसीडीएस कायदा लागू झालेला आहे. कोणत्या वर्षी? एकोणीसशे पंच्याहत्तर वर्षी. दोन ऑक्टोबर एकोणीसशे पंच्याहत्तर इंदिरा गांधी सरकारच्या काळामध्ये आयसीडीएस कायदा लागू झालाय. या आयसीडीएस कायद्यामध्ये झिरो ते सहा वयोगटाकडे लक्ष दिलं जातं. झिरो ते सहा वयोगटाकडे लक्ष दिलं जातं. आणि याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक. तर अशा पद्धतीने हे सुंदर आठ क्वेश्चन आपण इथे घेतले होते. उद्याच्या लेक्चरला जास्त क्वेश्चन घेईल, थोडा माझा घसा बसला लेक्चर घेऊ घेऊ, त्यामुळे काय झालंय कमी क्वेश्चन आज घेतले होते. व्हिडिओ आवडत असेल नक्कीच लाईक करायचंय, लिंक शेअर करायची आणि लवकरच आपल्याला पाच ते सहा दिवसा आपण व्हिडिओ रेकॉर्डेड टाकणार, त्यानंतर आपण लाईव्ह लेक्चर सुरू करणार युट्यूबला. पण तुम्ही लाईव्ह लेक्चर सुरू करणार म्हणजे कमीत कमी पन्नास साठ लेकरं तरी लाईव्ह लेक्चरला पाहिजे, म्हणून त्या पद्धतीने तुम्ही आपल्या ज्या भगिनी असतील त्यांच्यापर्यंत लिंक पोहोचवा, म्हणजे लाईव्ह लेक्चरला शिकायला आणखी काय येणार आहे आपल्याला, खूप मजा येणार आहे. मग आपण एक तास ठरवून डायरेक्ट दररोज एक तास लाईव्ह लेक्चर घ्यायचे फक्त या क्वेश्चन वरती, मग बघूयात तुम्हाला कसं रिझल्ट येत नाही. तर ज्या लेकरांना बॅच घ्यायची आहे तर आताच आपली the AK अकॅडमीची ॲप डाउनलोड करा. नऊशे नव्याण्णवची बॅच आहे, नवीन बॅच आहे, सगळे लेक्चर नवीन भेटणार आहे. ओके, का जवळपास नव्वद टक्के बॅच झाली आहे कम्प्लीट, काम चालू आहे, तेही बाकीचे तुम्हाला भेटेल. ओके, ज्यांना बॅच घ्यायची आहे पहिल्या शंभर ऍडमिशनसाठी बॅच फक्त आठशे रुपयाला आहे. महाराष्ट्रात सर्वात कमी फी आपली आहे आणि क्वालिटी म्हणजे एकदम खतरनाक कार्यक्रम आहे. त्यांना बॅच घ्यायची आत्ताच ॲप डाउनलोड करा. अधिक माहितीसाठी त्र्याण्णव सत्तर सत्तर सहासष्ट एकोणऐंशी या नंबरवरती मला कॉल किंवा मेसेज करू शकता. त्र्याण्णव सत्तर सत्तर सहासष्ट एकोणऐंशी यामध्ये तुम्हाला पीडीएफ स्वरूपात नोट्स देखील भेटतील आणि सुंदर पद्धतीने तुम्हाला सगळ्या गोष्टी काय केल्या जाणार आहे, शिकवल्या जाणार आहे. ओके, तर चला भेटूया पुढील लेक्चरमध्ये. तोपर्यंत चांगला अभ्यास करा. टेलिग्रामची लिंक तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये देतोच, पण याची पीडीएफ तुम्हाला आपल्या ऍपमध्ये तुमचा हा जो कोर्स आहे तिथे फ्रीमध्ये ही पीडीएफ काय होईल, उपलब्ध असेल. तर चला भेटूया पुढील लेक्चरमध्ये, तोपर्यंत अभ्यास करा. Thank you so much, bye bye, take care.